बदलापूर पश्चिम बदलापूर गाव येथील पोलीस ठाण्यात काल रात्री पोलिसांचा अजब कारभार पाहण्यास मिळाला. सोनिवली येथील the chalet avenue या इमारतीच्या बांधकाम व्यावसायिक असलेल्या रितेश मिश्रा याने कोरोनापूर्वी सुरू केलेल्या इमारतीमधील फ्लॅट ज्या दराने विकले व नोंदणी करून घेतली, त्यानंतर बांधकाम व्यावसायिकांच्या भागीदारीत झालेल्या वादामुळे रखडलेल्या इमारतीचे बांधकाम मागील वर्षात पूर्ण करत इमारतीमध्ये घर घेतलेल्या नागरिकांना आता वाढीव पैसे मागत दमदाटी करत असल्याच्या आरोपावरून काही महिन्यांपूर्वीच बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात रितेश मिश्रा यांच्या विरोधात मोफा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. यावर कल्याण येथील कोर्टात खटला सुरू असून रितेश मिश्रा स्वतः फरार असून the chalet avenue इमारतीमधील रहिवाशांनी आपले घर ताब्यात घेण्यासाठी पुढाकार घेतला असता काल या इमारतीच्या सुरक्षा रक्षक म्हणून नेमलेल्या मेहेर नामक व्यक्तीने या रहिवाशांना दमदाटी केली व येथील गर्भवती महिलेचा हात धरून आत जाण्यापासून अडवले. इतकेच काय तर रितेश मिश्रा यांच्या म्हणण्यानुसार या सुरक्षा रक्षकाने पोलीस ठाण्यात जाऊन या रहिवाशांच्या विरोधात तक्रार दाखल केली. खुद्द रितेश मिश्रा पोलीस ठाण्यात न जाता ऑनलाईन व सुरक्षा रक्षकाच्या सांगण्यानुसार बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात या रहिवाशांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. याचवेळी फरार आरोपी असणाऱ्या रितेश मिश्रा यांनी आमची फसवणूक केली हे माहिती असून देखील पोलिसांनी कल्याण कोर्टात खटला सुरू असून मिश्रा यांच्या म्हणण्यानुसार तक्रार कशी काय दाखल करून घेतली असा प्रश्न उपस्थित करत या रहिवाशांनी पोलीस स्थानकात जाऊन जाब विचारला असता पोलिसांनी या संदर्भात रहिवाशांचे म्हणणे ऐकूनच घेतले नाही असा आरोप येथील रहिवाशांनी केला आहे. तर येथील गर्भवती महिलेने सोसायटीच्या त्या सुरक्षा रक्षकावर विनयभंगाची तक्रार दाखल करण्याची मागणी केली असता पोलिसांनी आम्ही तक्रार लिहिणार नाही तर तुम्हीच आम्हाला तक्रार लिहून द्या असे या महिलेला सांगितल्याचे या महिलेने आपले बदलापूरशी बोलताना सांगितले. त्यावेळी या सगळ्या प्रक्रियेत त्या गर्भवती महिलेला पोलिसांनी पोलीस स्टेशनमध्ये रात्रीच्या वेळेत 3-4 तास ताटकळत बसून ठेवले. त्यावेळी समाजसेविका संगीता चेंदवणकर, समाजसेवक अविनाश सोनवणे यांनी मध्यस्थी करत पोलिसांना या महिलेची तक्रार घेण्यास भाग पाडले. तर हे प्रकरण लावून धरताच संगीता चेंदवणकर आणि अविनाश सोनवणे यांनी पोलीस ठाण्यात धरणा धरला. त्याचवेळी सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्या उपस्थितीनंतर संबंधित घटनेची माहिती घेऊन कारवाई करण्यात येईल अशी माहिती देण्यात आली. पोलिसांच्या या भूमिकेमुळे त्यांच्यासाठी लढणाऱ्या आज सामान्य नागरिकांसाठी कोणी वाली उरला आहे का असा प्रश्न निर्माण होत आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा आपला बदलापूर.
जायचा विषय कोणी काढला? खोटं काय बोलता तुम्ही? एक मिनिट, कोण नाही कुठं बोलत? तुम्ही साहेबांकडे जायचा विषय कोणी काढला?
नमस्कार.
आम्ही जाणार ना मग. जा म्हटलं, फक्त तुम्हाला अधिकार आहे एवढंच म्हटलं. मी जा नाही म्हणत.
खरं तुमची तक्रार घेत नाही.
अहो, पण आम्हाला तुम्ही मी असं म्हटलं का तुम्ही आले डायरेक्ट असे इकडे असं म्हटलं का?
लिहून कशाला आपण नाही द्यायचं, यांच्याकडे जा.
मग तेच तर सांगतोय मी.
तुम्ही द्या, तुमचं काम आहे. आम्ही नाही तक्रार द्यायला आल्या त्या, तुम्हाला जर नसेल यायची तर आम्ही आमच्या पद्धतीने करतो. नाही, त्या तक्रार कोण घेते? त्यांनी तक्रार
ते नाही म्हणतात, ते म्हणतात आम्ही लेखी नाही घेत.
तुमचं घेऊन द्या, काय द्यायचं.
नाही नाही, कसं काय तक्रार घ्या, तिचा हात धरलाय.
दिवसभर दिवसभर आहे ना, दिवसभर कॅमेरे बघूनच गुन्हा दाखल केलेला आहे.
तुम्ही नाही घेऊ शकत ना साहेब? हो का?
ऐकून घ्या.
आत्ता हात धरलाय मगाशी.
एक मिनिट, बघणार कॅमेरा सगळं.
तुम्ही त्या भैयाचं ऐकणार, त्या माणसाचं ऐकणार.
रोडवर तो का कॅमेरा आला होता का बिल्डिंगचा?
कसले महाराष्ट्र पोलीस?
नातेवाईक नाही.
त्या भैयाचं ऐकणार तुम्ही.
रस्त्यावर कॅमेरा होता का? एक मिनिट.
असू द्या.
त्या बाहेरच्या रोडवर कॅमेरा होता का?
कसं होतं?
त्याने खोटं करायचं, आम्ही खोटं नाही करायचं.
गुन्हा तुमच्यावर दाखल झाल्यामुळे तुम्ही हे देता असं सिद्ध होतं.
असं नाही नसतं साहेब.
एक मिनिट थांबा.
ती बाई प्रेग्नेंट आहे.
असं नाही, त्याच वेळेस सांगायचं होतं, शनिवार साहेब सगळे स्पॉटला होते ते उघड
अहो, तेव्हा तिच्या डोक्यात आलं नाही का ही गोष्ट?
अहो चला, मी सांगतो, चला, आम्ही खोटा लिहितो, चला.
हा, द्या ना खोटी तक्रार, द्या खोटी तक्रार.
पोलीस डायरेक्ट शांत बसा तुम्ही.
नाही, तुम्ही लेखी द्या, आम्ही तक्रार घेऊ नाही शकत.
ऐका, आम्ही खोटं बोलतो, तुम्ही सिद्ध करायचं.
बोलायचं नाही असं
मग काय करायला पाहिजे आम्ही?
तुम्ही लेखी द्या. तुम्ही लेखी द्या,
तुम्ही सिद्ध करा ही तक्रार खोटी आहे म्हणून.
बघितलं?
बोलायचं नाही बोलले डायरेक्ट. शांत.
म्हणून ती बोलली नाही.
कोण म्हटलं?
मोठे सर.
सर्वांनी शांत बसा असं बोलले डायरेक्ट ते आल्यानंतर.
म्हणून ती बोलली नाही, नाही तर तेव्हाच ती बोलणार होती.
शिंदे. आम्ही आज आमच्या स्वतःच्या हक्काच्या घरात जात असताना आम्हाला त्या विलास मेयरनी रोखून ठेवलं का नाही तुम्ही जाऊ शकत वगैरे, आणि मला रस्त्यावर त्यांनी हात धरून वगैरे धमकी वगैरे दिली आणि शिवीगाल वगैरे केली. त्याच्यापासून आम्हाला आमच्या जीवाला धोका आहे. आजपर्यंत आम्ही प्रेग्नेंट असताना सुद्धा या पोलीस स्टेशनमध्ये 2-2.5 वाजता पोलीस कंप्लेंट करायला आले, पण आमची घेतली नाही अगोदर पोलीस कंप्लेंट. मग ते मोठे सर आले तेव्हा त्यांनी, मोरे सर आले तेव्हा आमची कंप्लेंट घेतली. मग हे कुठलं न्याय? आणि मग जेव्हा ते बिल्डर स्वतः कंप्लेंट न करता एका नोकराने कंप्लेंट केली तेव्हा त्यांनी लगेच घेतली. मग आम्ही सर्वसामान्य जर या पोलीस स्टेशनमध्ये एवढा 2 तास बसून पण कंप्लेंट घेत नाही आमची, मग याच्यावर आम्ही काय करणार?
आणि त्याची ऑनलाईन कंप्लेंट घेतली आहे. जो म्हणजे आरोपी आहे तो फरार आहे. हा, त्याच्या विरोधात अटक वॉरंट निघालाय, तो अजून त्याला अटक पण केलेली नाही आणि तो फरार आहे. त्याचा सिक्युरिटी गार्ड येतोय, जो त्यांनी वॉचमॅन म्हणून बिल्डिंगच्या खाली ठेवलाय, तो येतो आणि तो इथे कंप्लेंट घेतो, त्याची कंप्लेंट घेतात आहे. आणि आज ह्या बाईनी इथे तक्रार नोंदवायला आली तर हिला अर्धा एक पाऊण तास झाला तिला टाळाटाळ करत होते, तिची कंप्लेंट नोंदवून नव्हते घेत. जेव्हा मोरे सर आले तेव्हा त्यांनी कंप्लेंट नोंदवायला सुरुवात केली. त्याच्या आधी ते लोक किती वेळचे टाळाटाळ करत होते. आणि स्वतः पोलिसांचं काम असतं की तक्रार नोंदवण्याचं, पण पोलिसांनी आमच्या हातात पेपर दिला की तुम्ही तुमच्या मनाने जो अर्ज तुम्हाला लिहायचा आहे तो लिहून द्या. आता हे काम कोणाचं आहे, पोलिसांचं आहे की आमचं आहे? तक्रार नोंदवण्याचं काम कोणाचं आहे? ते काम त्यांनी आमच्या हातात दिलं. किती वेळेचं तिला टॉर्चर करतात का, तुम्हीच लिहून द्या, आम्ही लिहून घेणार नाही, तुम्हाला जिथे जायचं तिथे जाऊ शकता, असं पोलिसांनी स्वतः आम्हाला मगासपासून वाटलं तर त्यांच्या CCTV फुटेजमध्ये पण तुम्ही चेक करू शकता, कॅमेरा आहे त्यांच्या इथं पण, की आम्ही खरं बोलतोय का खोटं बोलतोय. जेव्हा मोरे सर आले तेव्हा त्यांनी आमची कंप्लेंट नोंदवून घेतली, त्याच्या आधी त्या लोकांनी आमची कंप्लेंट नोंदवून घेत नव्हते.
आज आम्ही आहे ना आमच्या स्वतःच्या घराचा ताबा घ्यायला गेलो होतो. स्वतःचं मालकीचं घर जे रजिस्टर झालेलं आहे, त्याचा ताबा घ्यायला गेलेलो आणि सदरची आमच्या विरोधात पोलीस ठाण्यामध्ये फिर्यादी स्वतः न येता त्यांनी त्याच्या नोकराला पाठवलं. नोकरामार्फत आमच्यावरती आज गुन्हा दाखल करून घेतलेला आहे ट्रेसपासचा. स्वतः त्या बिल्डरने आमच्यावरती 23 मार्चला आमच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे ट्रेसपासचा.
एप्रिलला.
आणि आता परत त्याचे नोकराकडून त्याला काल माहिती पण नाहीत आम्ही कोण आहेत, आमचं घर आहे की नाही आहे त्याला काय माहिती नाही आहे, रजिस्टर झालेले नाही झालेले त्याला काही माहिती नाही आहे, तो कोण आहे आमच्या विरुद्ध फिर्याद द्यायला? अशी चुकीची फिर्याद आमच्या चुकीचा गुन्हा नोंदवून घेतलेला आहे. आणि आज 1:30 वाजलेले आहेत, आम्ही मुलाबाळांसकट इथे आलेलो आहे, आमच्यावरती अन्याय झालेला आहे.
नाही, 2 वाजता आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये बोलवलंय
आणि खोटी केस टाकतात ते.
खोटी केस आमच्या घरात राहून
खोटी कंप्लेंट टाकून. आम्ही लहान मुलांना,
आम्ही आमचं नावाचं हक्काचं घर आहे ते, आमचं गव्हर्नमेंट ॲग्रीमेंट झालेलं आहे आणि आमच्याच घरात आम्हाला एक सिक्युरिटी घुसू देत नाही. हा कोण आहे सिक्युरिटी? हा बिल्डर आहे का कोण आहे?
लहान लहान मुलं घेऊन आम्ही 2 वाजता रात्री पोलीस स्टेशनमध्ये उभे आहे. आम्हाला पोलीस स्टेशनमधून फोन येतोय, या इकडे. हा, त्याची कंप्लेंट नोंदवतात ते आणि आम्हाला आमची कंप्लेंट नोंदवायला हे नाही करत
आणि जो बिल्डर आहे त्याच्यावर गुन्हा दाखल आहे, तो फरार आहे
फरार आहे.
तो फर
आणि त्याने आमच्यावरती स्ट्रेच पासची केस केलेली आहे ऑलरेडी आणि ती स्ट्रेस पासची केस हा सिक्युरिटी उचलून आमच्यावरती करतोय. तो आहे कोण पहिली बार?
कशी घेतली ती केसच घेतली कशी?
आणि ती ऑलरेडी जी कोर्टात केस आहे तीच केस हे लोक पोलीसवाले घेतात कसे?
आमच्यावरती अन्याय झालेला, जोपर्यंत आमच्यावरचा अन्याय हा मिटत नाही तोपर्यंत आम्ही इथं बसणार. सीपी साहेबांना इथं यावं लागणार. सगळं आम्ही इथं उपोषणाला बसलेलो आहे आणि आता जोपर्यंत आम्हाला नाही भेटत नाही तोपर्यंत आम्ही इथेच बसणार.
आमच्या बिल्डिंगमध्ये आमचे मालकीचे हक्क आहेत, आमचा ॲग्रीमेंट झालेला आहे आणि काही माणसांचे तिथे ॲग्रीमेंट झालेले नाही आहेत, ते तिकडे राहतात आहे आणि ते जे राहतात आहे ते दुसऱ्यांच्या घरामध्ये राहतात आहे आणि त्यांच्यावरती पण ऑलरेडी आता नोटीस गेलेली असून पण ते रूम खाली करत नाही. आणि याच्या पूर्वी पण 2-3 वेळा त्यांना पोलीस स्टेशनमध्ये सांगितलं गेलं होतं की हे तुमचं घर नाही आहे, तुमच्या घराचे पेपर वगैरे नाही आहे, तर तुम्ही त्या घरात राहतात कसं, हे दुसऱ्यांचं घर आहे, तर ते तुम्ही घर खाली करत का नाही? तरी पण ते खाली पण करत नाही आहे, तर त्यांच्यावरतीच काही ॲक्शन घेत नाही आहे.
त्यांच्यावर ॲक्शन घेत नाही.
त्यांच्यावर घेत नाही.
हां, आणि हा अर्ज केलेला आहे
अर्ज केला आम्ही आम्ही अर्ज केलाय की 1.5
आणि आमचं स्वतःच घर
आणि
वर्षापासून अर्ज
असून
आणि
केलेला आहे, तर पोलीस आम्हाला बोलतात की आम्ही त्यांना घराच्या बाहेर काढू शकत नाही, कोर्ट बाहेर काढू शकतो. मग आम्हाला आमच्या स्वतःच्या घरामध्ये बाहेर कसे काढायला आले?
आणि आमचं स्वतःच हे चुकीचं आहे ना, हे फार चुकीचं आहे की
आमच्यावरती अन्याय होतोय.
म्हणजे ज्याचं
आमचा ॲग्रीमेंट असून पण आम्हाला घरातनं बाहेर काढतात ते आणि ज्यांचं ॲग्रीमेंट नाही ते इलिगल दुसऱ्यांच्या घरात राहतात ते आणि ते घर बळकावलं गेलेलं आहे आणि ते खाली करत नाही तर त्यांना काढत नाहीये आणि आमच्या स्वतःचे घर असून आम्हाला काढतात ते.
घरात राहतात ते,
हा कुठला न्याय आहे पोलीस स्टेशनमध्ये?
आम्ही जिथे 13-13 13-13, 14-14 लाख देऊन 15-15 लाख दिलेले, त्या घरात आम्हाला जायची मनाई आहे. आणि ज्या बाईने तिथे रजिस्ट्रेशन नाही तिचं, काहीच नाही. तिचं लिफ्ट पण नाहीये.
आज 2 वाजले आहेत. आज 2 वाजता एक प्रेग्नेंट बाई इथे उभी आहे, एवढे लेडीज लोक उभे आहेत, एवढे छोटे बाळा पोरं बाळा वगैरे इथे उभे आहेत, त्यांना न्याय कधी मिळणार?
तरी मग पोरं उभे आहेत.
आणि किती वर्ष आम्ही हे पोळा बाळा घेऊन रस्त्यावरती थांबणार?
साधं भाड्याने जर, एक मिनिट, भाड्याने जरी रूम दिला तर पोलीस स्टेशन मध्ये त्या व्यक्तीची नोंदणी करावी लागते, हा नियम आहे. हा, आणि ती बाई दुसऱ्याच्या घरात राहते आज 1.5-2 वर्षापासून, तिचे इथे कुठेच नोंदणी नाही, तिच्यावर पोलीस लोक पण ऍक्शन काही घेत नाहीये आणि तिला घराच्या बाहेर काढत नाही. आणि आम्ही जिथे आमचं म्हणजे हे ऑनलाईन रजिस्ट्रेशन केले, आम्ही पैसे दिले 13, 14, 15 लाख, हा, तर आम्हाला त्या घरात जाण्यासाठी मनाई करतात ते.
गव्हर्नमेंट ॲग्रीमेंट.
तर आज आम्ही त्या घरात जाणारच आहे, ज्याला जे करायचं त्यांनी ते करू शकतात, आम्ही तिथून हटणार नाही.